माझे नाव सोनाली हेमंत जाधव. मी जव्हार तालुक्यातून आलेली आहे. शाळेत पोवारपाडा शाळेत मी काम करत आहे स्वयंपाकी पदावर आणि तिथं 2 वर्ष काम केले आम्ही आणि तिसऱ्या वर्षी आम्हाला काढून टाकण्यात आलेलं आहे. ते पण कोणत्याही प्रकारचं नोटीस न देता आम्हाला काढलेलं आहे मुख्याध्यापकांनी. शाळा व्यवस्थापक समितीने जे काय केलेलं असेल, त्यांचं काय असेल, मीटिंगमध्ये काय चर्चा झाली असेल, ते कोणत्याही प्रकारची मीटिंग झाली ते आम्हाला कोणतंही निवेदन त्यांनी दिलं नव्हतं आणि परस्पर हा निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला काढलेला आहे. माझं 7 महिन्याचं मूल असताना मी ते काम करत होती आणि त्या मुलाला फीट येत असताना तरी मी स्वयंपाकी पदाचं काम करत होती. त्यावेळेस कोणीच नव्हतं तिथे, कोणीच गावातला तयार झालं नाही. आणि तयार होत असताना कोणी विचारत होते का करता का नाही, मी अख्ख्या गावातल्या महिलांना विचारलं तेव्हा कोणीच तयार झालं नाही. आणि त्यानंतर आम्ही घेतलं काम करायला. त्यानंतर शाळा व्यवस्थापक समितीचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांनी त्याच्या स्वतःच्या बायकोला आणि त्याच्या दुसऱ्या साडणीला त्यांनी कामावर ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला कोणत्याच प्रकारचं सांगितलं नव्हतं का आम्ही हे असं असं करणार आहे. पण शाळेतले मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापक समितीने हा त्यांनी मिळून घेतलेला हा निर्णय होता. आणि ज्यावेळेस आम्हाला अडचण होती त्यावेळेस कोणी तयार झालं नाही आणि आम्ही करायला लागलो तेव्हा सगळे घुसमटायला लागले त्या पैशांवर बघून. आणि 5 रुपयाचा अंडा असून आम्हाला अंडी द्यायला लावतात, प्रत्येक आठवड्याच्या बुधवारी अंडी द्यायला लावतात आणि खीर प्रत्येक आठवड्याला 2 टाइम आम्ही खीर दिलं जातं. त्या खिरीचा खर्च पण आमच्याकडनं शाळेतला मुख्याध्यापक सांगतो ते पण सगळं तुम्हीच करायचं, भाजीपाला वगैरे सगळं तुम्हीच आणायचं आणि इंधन बिलाचा काय खर्च होईल तो तुम्हाला शासन देईल. 2 आणि 2,500 रुपये शासन आम्हाला इंधन बिलाचा हे देतं, मानधन चेक देतो आणि तो चेक सुद्धा आमच्या शाळेच्या अकाउंटवर जमा होतो. ते झालं नाही पाहिजे, ते आमच्या स्वतःच्या अकाउंटला जमा झाला पाहिजे, तो चेक पण पैसे आमच्या अकाउंटला जमा झाले पाहिजे. अजून 2.5 वर्षात काम करत असताना आम्हाला तीनदा आम्ही गेलो शाळेमध्ये, सर असं असं आहे आम्हाला घ्या, आमची कोणती काय तक्रार आहे का, कोणत्याच प्रकारची तक्रार नसताना त्यांनी परस्पर हा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही तालुक्या स्तरावर गेलो. तालुक्या स्तरावरला आम्हाला सांगितलं का हो तुम्हाला उद्याच्या उद्या हजर केलं जाईल. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं का नाही तुम्ही शाळेवर जा. शाळेवर गेल्यानंतर तिथं घशींनी सांगितलं होतं, लेखी पत्र त्यांना दिलं होतं आणि मुख्याध्यापकांना पण तिथे बोलवलं होतं. मुख्याध्यापकांनी पण सांगितलं का हो त्यांना आम्ही हजर करून घेऊ. त्यानंतर आम्ही सगळे बाहेर आलो. त्यानंतर त्यांची चर्चा झाली असेल, ज्या बाया नंतर घेतलेल्या होत्या त्यांना पण ठेवा आणि ज्या अगोदरच्या होत्या त्यांना पण ठेवा. चौघींना काम करायचं म्हटलं 2,500त कोणता शासन पगारात त्या चौघींचा भागवणार आहे? चौघींना परवडणार तरी आहे का? 500-500 रुपये चौघींना वाटण्यात येणार. आणि असा कोणता शासन आहे तो 2,500त काम करत आहे, तरी पण आमच्या महिला सगळ्या स्वयंपाकी सकाळी 7 वाजल्यापासून 3 वाजल्यापर्यंत काम करतायत. आणि असा रोजंदारीवर जायचं म्हटल्यावर तो तरी रोजंदारीचा माणूस 500 रुपये रोज कमवतो आणि आम्ही फक्त 70 रुपये काम करत आहोत.
माझे नाव मंगला देवराम माळी. आम्हाला पगार वाढ, पगार नको पाहिजे आम्हाला, वेतन पाहिजे, मानधन नको पाहिजे, वेतन पाहिजे आम्हाला.
कुठे तुम्ही काम करता?
घाटकरपाडा शाळा, मोखाड्यापैकी.
कोणत्या शाळेमध्ये काम करता की?
हां, जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करते.